चलो यार, थोड़ा थोड़ा भाकर टुकड़ा खाएंगे, डांबरी सड़क से जाएंगे, फिर लाफा मुंडा शुंडा ठोकेंगे। इधर सब रेती शेती. इधर आओ, इधर आओ, इधर बीच में सांग.
झाड़ जोड़ नहीं करता का?
झाड़ झूड़ काहे का करेगा वो? वो क्या झाड़ झूड़ करेगा? टुकड़ा खाएंगे.
मला पूर्वा यो किती वर्ष केस पिकलं?
मंगलताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? या जेवायला लागलं.
केस बीस पिकलं सगळं.
केस पिकवते ना का? म्हातारा झाला का तू? लाईक केलं, धन्यवाद. लाव.
गुलामा.
गुलामा. अरे, काला काला काय मोरी टाकले काय? का जिरा?
जिरा, जिरा असं.
जिरा राईस, जिरा राईस.
घे ना.
घे ना.
काय?
तुला घे ना मग.
दोन काय टाक.
घे तू, काय लागेल तो. वटाना शटाना खाएंगे तो डांबरी सड़क से जाएंगे, दो चार मुंडा शुंडा ठोकेंगे, उसके बाद पलेंगे.
अख्खा मसूर खाएंगे.
अक्का मसूर भी खाएंगे उसके साथ. ले ले. मटकी, मटकी, मटकी बटाटा. या जेवायला या. रामकृष्ण, हा रामकृष्ण हरी.
Thank you for supporting comment. कविता, या जेवायला या. आज सुनबाईने बघा काय दिले आज. मुगाची भाजी, मटकी, मटकीची भाजी, बटाटा. 3 नंबर लाईक डन. धन्यवाद. मटकी बटाटा. इकडे वाटाणा बटाटा. अक्का मसूर. अक्का मसूर बघा. भाज्या संपल्यात तर डबा असं दाखवायला लागतात. दिसतंय का? मसूर. हो, राईस. बस एवढाच. नमस्कार मंगलताई, कविताताई म्हणतायत. तुमचं जेवण झालं का मंगलताई?
मंगलताई काही बोलत नाही तिकडनं.
कमेंट टाकतात ना. ते आपला आवाज जातो त्यांना, त्यांच्या तिकडून कमेंट येतात. आता तो भोंगा घेऊ का आता? कमेंट वाचायला भोंगा घेऊ. नमस्कार दादा. पूनम ताई, या जेवायला या.
मी डायरेक्ट आहे का चालू का?
लाईव्ह आहे. भेंडी चपाती, बा छान. अरे रामा काका, आओ आओ, खाना खाने आओ.
मी पण जेवत आहे. काय आहे जेवायला? मी भुकेला आहे. या मग, या सगळा आहे बघा. भाकरी आहेत, सुनबाईने भाजी दिली, दादा वाटाण्याची भाजी आणली. हे बघा, अख्खा मसूर पण आहे. आता राईस, हा बघा, राईस पण आहे. या, काय पाहिजे या. बाहेर गावी आलो आहे ट्रॅक्टर घेऊन. हा बरोबर, पैसा कमवा, पोटाला मारा. रामादादा नमस्कार. नमस्कार मंगलताई. पोटाला मारा, पैसा कमवा काका. मेथीची भाजी, भाकरी भाकरी आणि खिचडी भात. हो का? खाली डबे दाखवतो. हो, खाली डबे आहेत का ते? आग लागवत्या कमेंटला. एका खाली डबा आहात का काका? हम्म? का खाली डबा आहात का? मी खाली डबा आहात. कोण काय बोलल? हे का माणसं बसलं इथं, ही खाणार आहे काय? नाही काय बा, भाकरी आहे बघा. हे का खाली डबा आहात? करांगे नाल नाल बे. आवाज येतो का सांगा मला कोणतरी. सीसीवर कोण आवाज येतो का सांगा मला. अख नाल अखिया मिला के. भाजी काही कमी पडली का हो? नाही नाही, बरोबर झाली, बरोबर झाली. आवाज येतो का सांग मला. बायकोचा आहे, बायकोचा आहे. हां हां हो, अजून एक कोणतरी आहे ना.
काका काय बोलतो मग? कोण, रामा काका ना? अहो, रामा काका ना बोललो मी की या ना, तर बोलतो हा भाजी संपले, बुडाला लागली भाजी, कमी आणले. काकांचं म्हणणं असं कमी आणले. काका माहिती आहे ना, मजाक करतानाच ते. काकाला घेऊन जायला लागेल गोंदिया. चलो गोंदिया. आत्ता आले, बोला सीसीवर. हां, कोणतरी आहे ना एक सीसीवर, तेच बोलतोय. आज मशा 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 में है, आज मशा में. हर्षलाताई नमस्कार, जय श्रीराम. कल्पनाताई स्वागत आहे लाईव्हमध्ये. दादासाहेब ऑफिशियल तेच आहे ना? लाईक डन, धन्यवाद दादासाहेब. <clears throat> कुठून आहात आपण? कल्पनाताई कुठून आहात आपण बोला. हाय, लाईक डन, 4 नंबर. दादासाहेब नमस्कार. अच्छा, मी लिंक पाठवली तिकडनं आलात काय? ओम साईराम, साईराम माऊली. दादासाहेब तुम्हाला पण ओम साईराम. जेवले का ताई? नमस्कार कल्पनाताई. एक मिनिट हा, एक मिनिट, वाचतो सगळ्यांचं कमेंट. अरे बापरे. हो, ते जेवण झालं का? तुमचं जेवण झालं का? हो, आमचं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? नागपूर, अच्छा अच्छा, नागपूर. दादासाहेब दादा नमस्कार. दादासाहेब दादा नमस्कार म्हणताय हर्षला. मी चाकण पण आहे दादा. हो का, चाकण. अच्छा, आम्ही इकडे राहतो घाटाच्या खाली, मुरबाड. ग्रुपमधले लिंक आली होती म्हणून आलो दादा. हा हा, मी पण आहे त्या ग्रुपला. आणि तिकडे पाठवली, BM दादाने ओपन केलं ना ग्रुप.
चालतंय, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट टाकून ठेवा, मी पण येईल तुमच्या लाईव्हला. कधीच जॉईन आहे हर्षाला ताई, जॉईन मी प्लीज. हा, कधीच जॉईन आहे. कोणाला ब्ल्यू लागला सांगा, ब्ल्यू देईल मी तुम्हाला. हो, आहे ग्रुपला. हा हा. पूनमताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आले का कमेंट पूनमताई? तुम्हाला ब्ल्यू देऊन ठेवलेलं मी. नमस्ते दादा, नमस्कार नमस्कार. हर्षला वहिनी नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये पूनमताई. कल्पनाताई, thank you for supporting comment. हो, काल किती कमेंट केल्या मी. हां, मग ते शो नसतील होत लाईव्हला. त्या ब्ल्यू विदाऊट ब्ल्यूच्या कमेंट शो नाही होत काही काही लोकांच्या. कल्पनाताई नमस्कार. <clears throat> Dadasaheb दादा नमस्कार. <clears throat> डोळ्यावर तेज येतो हो, झोपलो का? जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं आता. तुम्ही जेवले का? कल्पनाताई कमेंट जॉईन केले बघा. नमस्कार पूनमताई. पूनमताईंचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. धन्यवाद ताई, मी रिटर्न करेल नक्की. कल्पनाताई मिसेस आहे माझी. हर्षला हर्षला म्हणून आयडिया नाही, मिसेस आहे माझी. बाकी आहे दादा जेवण अजून. हो का? मग कधी जेवणार? एक तासांनी करा रिटर्न. सियाताई, सियाताई कोण? कल्पनाताई येत्या. नमस्कार हो दादासाहेब, बरे आहेत का पूनमताई? खडूस ताई साहेब, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कशा आहात? बरं, मस्त मजा आहेत, खाऊन पिऊन गुटगुटीत. <laughs> कल्पना ताई, thank you for supporting comment. कसा मोबाईल ठेवू मलाच नाही कळत. दोन्हीकडून डोळे होते होते. सियाताई, मी तुमच्या, सियाताई कोण आहे? सियाताई, मी कमेंट नाही झाल्या बरं का माझ्या. त्यांना ब्ल्यू देऊन ठेवा. काजलताई नमस्कार. नमस्कार हो वहिनी साहेब, कशा आहात हो? राधे राधे, राधे राधे, जय श्री कृष्ण. पूनमताई, thank you for supporting comment. नमस्कार हो सगळ्या सगळ्या ताई दादांना, <laughs> सगळ्या ताई दादांना एकदम नमस्कार. पूनम ताई, thank you for supporting comment. Poonam ताई, राधे राधे, हर हर महादेव, thank you for supporting comment. ताई, कमेंट नाही दिसल्या. कमेंट येतील येतील. बाबू कुठे? काजल ताई, हो, आमचे जावाई कुठे आहेत? हर हर महादेव. कल्पना ताई म्हणताय, ताई कमेंट नाही दिसल्या. येतील येतील, कमेंट येतील बघा. रिफ्रेश करा, येतील कमेंट. दिल दिया गल्ला करांगे नाल नाल बहके सताए मैनू क्यों. कल्पना ताई, thank you for supporting comment. बायको, thank you for supporting comment. Kajal ताई कुठे गेले? आमचे जावाई कुठे आहेत सांगा बरं. ते जावाई झोपले नसतील अजून. हर्षला वहिनी, तुम्ही पण ब्ल्यू देऊन ठेवा, मी कमेंट करते तुमच्या व्हिडिओला. हां, ब्ल्यू देऊन ठेवा. समीक्षा ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हरिदादा नमस्कार, लाईक डन. राधे राधे, जय श्री कृष्ण. समीक्षा ताई, शुभ दुपार तुम्हाला. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण बोला. हर हर महादेव. जेवण झालं का दादा? हो, जेवण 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 उताना पडलोय हो. <laughs> उताना पडलोय, झोपलोय जरा. जेवल्यावर थोडा आराम करायला लागतो. जावायचं काय सांगू नका बाबा. हा <laughs> हा, गुणी बाळ आमचे जावई म्हणजे गुणी बाळ. अनिकेत दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. समीक्षा ताई नमस्कार. हरी दादा, माझा ब्ल्यू घ्या ना काढून. कशासाठी का हो समीक्षा ताई, कशासाठी ब्ल्यू काढू सांगा मला. सॉरी दादा.
पूनमताई म्हणतात अनिकेत दादा नमस्कार. समीक्षाताई म्हणताय सॉरी दादा. ब्ल्यू कशासाठी काढू सांगा मला. राहू दे, आपल्याला काय नाही फरक पडत. <laughs> समीक्षाताई, आपल्याला काही नाही फरक पडत. काही लोकांना लय फरक पडतो ब्ल्यूचा. मला मागल त्याला मी देऊन टाकतो ब्ल्यू, एवढा काय नाही विषय आपल्याकडं. आग लागू त्या ब्ल्यूला, <laughs> आग लागू. अनिकेत दादा नमस्कार. पूनमताई म्हणतायत सीसीवाले बोला, सीसीवाले बोला, गर्दी करू नका नुसतीच. एक मिनिट थांबा, उशाला काहीतरी घेऊ द्या मला. उशाला. बोला. ही दगड काय लागते माझं. चल तिकडं. समीक्षा ताई काय ब्लू काढू बोला ना, बोललं नाही काय? कमेंट अटकल्या काय? जय वाल्मिकी. हो, कमेंट अटकलेलं, थांबा एक मिनटं. हर्षला वहिनी नमस्कार. काय मी तर सगळ्यांना दिले ब्ल्यू. कुठपर्यंत आलो होतो? अनिकेत दादा म्हणतायत 9 नंबर लाईक डन, धन्यवाद. ओके पूनमताई, आत्ता वाचतो हां. समीक्षाताई म्हणतात पूनमताई नमस्कार. अनिकेत दादा म्हणतात 9 नंबर लाईक डन. पूनमताई म्हणतायत हर हर महादेव. बायको म्हणते समीक्षाताई नमस्कार, मी तर सगळ्यांना दिले ब्ल्यू. हो ना, <clears throat> मी पण देतो. पूनमताई म्हणतात राधे राधे. अरे दादा मला रोज यायला नाही जमत. आम्ही कुठं रोज लाईव्ह घेतो काय हो समीक्षाताई? आम्ही तरी कुठं रोज लाईव्ह घेतो. हर्षला वहिनी नमस्कार. राधे राधे पूनमताई, once again thank you for supporting comment. Har Har Mahadev. वहिनी जेवण झालं का? वहिनी जेवली असेल. <clears throat> त्या फक्त आपल्यालाच बोलतात ब्ल्यू काढा असं समीक्षाताई. त्या फक्त आपल्यालाच बोलतात ब्ल्यू काढा. हो ना. <laughs> असं काय नसतं. तुम्हाला कशासाठी ब्ल्यू देऊन ठेवले समीक्षाताई माहिती आहे ना? समीक्षाताई, काजलताई, बाकी लोकांचे कमेंट नाही होत म्हणून त्यांना देऊन ठेवलेलं आहेत. पण तुम्हाला कसे देऊन ठेवलेत बघा ना. मी कधी कधी कमेंट कामामध्ये असलो ना, कमेंट वाचायच्या गडबडीत. आपल्या लाईव्हला येऊन तर कोणी काय वाईट तर नाही बोलत. बोलला त्याला आपण तसं सोडत पण नाही. पण ठेवले चला, लेडीज लोक असतात त्याच्यामुळं कोणाची घाण कमेंट वगैरे नको यायला म्हणून. जय वाल्मिकी, जय वाल्मिकी.
बा असे फोन येतात, मग बोलावं लागतं. पूनम ताई, मी जॉईन केलं आहे तुम्हाला अगोदरच. हो का? Thank you ताई. लागो या मोबाईलला. <clears throat> माझ्या पण लाईव्ह संध्याकाळी 4 वाजायला. हो, येतील सगळी. <clears throat> Poonam 5ला असायचे ना, आता 4ला घेतले का? सर्वांचं जेवण झालं का? सर्वांचं म्हणजे मी जेवलोय, बाकी कोण जेवलाय का नाही काय माहिती बुवा. पूनमताई, पहिलं नाव वेगळं होतं का तुमच्या चॅनलचं? हां, मी पण कन्फ्यूज झालो आहे. पहिलं काहीतरी वेगळं नाव होतं का DP वेगळा होता, असं काहीतरी आहे. हो, कुकिंग, हां, कुकिंग कुकिंग कुकिंग, हां, कुकिंग होतं. अच्छा. पूनम दीदी, सब केलं जॉईन जॉईन करा, लाईव्हला येतो. प्रशांत दादा, मी तुम्हाला जॉईन केलेलं आहे आधी. अरे यार पूनमताई, बघा, ज्यांना जॉईन केलं तेच लोक नाही रिटर्न करत. ज्यांचे चॅनल नाही त्यांच्याकडनं आपण काय अपेक्षा ठेवायच्या का हो समीक्षा ताई, सांगा यांना. <laughs> प्रशांत दादा, मी तुम्हाला जॉईन केले आधीच. <coughs> गोल गोल हो सरकार. नाही नाही, 4चा टायमिंग फिक्स आहे दादा. अच्छा, ठीक आहे, येऊ आम्ही. DP आणि नाव पण वेगळं होतं. हां, DP आणि नाव पण वेगळं होतं. धन्यवाद प्रशांत दादा. <clears throat> तेच ना, तेच तेच पूनमताईनं मी आवाजावरून ओळखलं, तसं मला वाटलं वेगळ्या पूनमताई आहेत काय. अहो समीक्षाताई, बरोबर आहे. उद्या साडीवरचा फोटो होता. हो का? उद्या चंद्रहास चव्हाण 11, चंद्रहास चव्हाण. अरे दादा सपोर्ट करते म्हणून आधी आम्ही भिकारी आहोत असं बोलतात. हो का? कोण बोललं? त्यांच्या आईला लगाम सकाळ घोडा लावायचा ना जागेवरच लगेच. अशा लोकांची लायकी लगेच काढायची समीक्षा ताई. अरे दादा, तुला मी कविता ताईच्या लाईव्हला जॉईन केलं होतं 1-2 महिन्यापूर्वी. हां हां, हो हो.